भेजा आणि मुंडी.
आणि हे दोन भेजे आणि
भात करते काय यावंच लागतंय.
Hello guys, welcome to We Bhagat channel. आज आहे संडे आणि मी घेतले आणि इथं कोलब्या बनवायला. जाऊ दे, हे कोलब्या घेतल्या, तर कोलब्या बनवणार आहे, दुपारी फ्राय करणार आहे आणि कालवण बनवणार आहे आणि संध्याकाळी मुंडी बनवायची, ती पण रेसिपी माझ्याने टाकीन. पप्पा गेले मुंडी आणायला. आता सध्या कोलबी बनवते, ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा आणि मग नंतर संध्याकाळी मुंडीची रेसिपी बघा. गॅस पेटवले मी, आता मी अजून टाकते तेल, अजून टाकते ठेचलेलं लसूण. आता मी एक एक कालवण शिजवत ठेवले. आता कोलबीला सगळं लावून मिक्स करतो फ्राय करायसाठी. मी याच्यामध्ये सगळं मसाला, खोबरा, सुका खोबरा आणि लसूण टाकला आहे टीस्पून, मीठ वगैरे. आता त्याला सगळं मिक्स करताना दाखवतो तुम्हाला. आपले कोलबी मिक्स करून झाले, आता याला फ्राय करू आपण. तेल थोडं गरम झाले, आता मी टाकतो कोलबी. आता झाकण देऊन शिजत ठेवू. तर मी कालवण झाले का बघते आणि ते झालं असेल तर त्याचे मीठ आणि खोबरा टाकून घेते. आपलं कालवण पण रेडी झालेलं आहे. खोबरं आणि मीठ टाकलं मी आणि तो कोलबी होती. आता कोलबीचा ढाकण काढून बघू, थोडीशी झाली असेल तर तिला अशी उलटी पुलटी करू आणि परत थोडं झाकण देऊन शिजत ठेवू.
आणली मुंडी. तर पप्पा आलेला आहे मुंडी घेऊन. मुंडीची रेसिपी पण मी दाखवेल तुम्हाला, म्हणजे आता नाही दाखवणार, संध्याकाळी दाखवेल. आता मुंडी दाखवतो तुम्हाला टोपान काढून. थांबा.
म्हणजे हे भेजा याच्यामध्ये आणि ते
कुठं? दाखव. एन भेजा, एन मुंडी. आता दोन मुंडे आहेत.
दोन मुंडे आहेत.
आता टोपान काढून दाखवतो. याला पण परत ढाकण देऊन शिजवतो. मुंडी भाजून आणले पप्पांनी, कापून मस्त. भाजल्यावरच वास भारी येतो याला. भेजा.
आणि हे दोन भेजे आणि मुंडी भाजून आणले.
आता संध्याकाळी <laughs> आता संध्याकाळी भेजाच मस्त असा खिमा करून बनवेल फिका फिका.
या. या खावाला.
आणि मुंडी, दाल मुंडी का अशीच बनवायची, साधी का डाळ टाकून? पक्की आहे पण ते डाळ नको लावू, बिना डाळची. तर बघू तरी मम्मी आल्या विचारेन मी, डाळ टाकायची असेल थोडी नाही. कोलबी शिजते इथं आपली. आपली कोलबी रेडी झाले. कशी वाटतं सांगा. इथे कालवण पण रेडी झाले. मुंडी आणि भेजा धुवून घेतले. आपण धुवलेला दुपारी, पण तरी आता मी एकदा परत धुवून घेतले नीट. आता आपण बनवायची सुरुवात करू. इथे मी टोप ठेवले, टोप म्हणजे कुकर आहे, कुकर ठेवले. आता गॅस लावू. टोप तापले. आता मी याच्यात टाकू तेल. आता याच्यात टाकते मी सगळं खडा मसाला. आपण याच्यात टाकू कांदा. तीन मोठं कांदा घेतला मी, त्याला मिक्स करते मी ब्राऊन होईस्तोवर. थोडासा असा पिंकिश ब्राऊन झाला त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि ह्याला पण नीट मिक्स करायचं. फ्राय झाले. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकू. मसाल्यामध्ये घेतले मी यो लाल आगरी कोळी मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि हळद. ते सगळं टाकू याच्यात. मी हा टाकते मिरची पावडर थोडीशी. मिक्स करून घेऊया नीट एकदम.
नीट मिक्स झाले. आता थोडासा तेल सुटू दे, मग तेल सुटल्यावर आपण आपली मुंडी टाकू त्याच्यामध्ये. सुटले मस्त, आपण मुंडी टाकतो थोडं थोडं करून. मुंडी टाकले, आता त्याला नीट मिक्स करून घेतो. तर मी इथं मुंडी नीट मिक्स केले. आता वरती टाकून देऊन पाणी ठेवून थोडं वाफ देत शिजवत. 2 मिनटं झालेले आहेत. आता याला परत एकदा घाटा मारून घेतो आणि पाणी त्याच्यात टाकतो. मी परत मिक्स केली. हे पाणी मी याच्यात टाकतो आणि हा पाणी तापवले, गरम पाणी, हे पण यात टाकतो. पाणी टाकले. आता कुकरचं ढाकण लावून घेतो आणि 3 ते 4 सिटा घेतो. कुकर लावले मी येतं. आता सिट्या व्हायला ठेवते याला. तर मी भेजा बनवतो, तवा मसाला. काय बनवायचं आम्ही भेजाचा खाऊ? काय बनवायचं भेजाचं? पिकावाला बनवू का तवा फ्राय?
तवा फ्रायच बनवू.
ठीक आहे, तवा फ्राय बनवणार होते मग आता तवा फ्राय बनवतो मी. तवा फ्राय बनवणार आहेत आपण. त्यासाठी मी 2 भेजी घेतल्याने त्याच्यात लिंबू टाकतो, मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, हे टाकतो. आता मी याच्यात टाकतो मसाला, हळद, गरम मसाला आणि मीठ. सगळ्याला नीट मिक्स करून घेतो मी. भेजा नीट मिक्स करून झालेला आहे, सगळं मसाला लावला त्याला. मी टाकतो मिरची, लसूण नीट मिक्स करून घ्यायचे सगळे. राहिलेला मसाला जो वरती लावायचा. आता यूज मी याच्यावरती ढाकण देतो. सीटा झाल्या, गॅस बंद केले मी. डाळ धुवून घेतले सगळं टाकायला. तर यो पण बघतो झाले का. त्याला मी पलटी मारला, परत थोडासा फ्राय करायला ठेवले. झाकण काढले मी कुकरचा, वाफा सुटले बघी. आता बघतो थोडीशी शिजले का, मग हे डाळ टाकतो त्याच्यात. आता मी ज्याने डाळ टाकते, त्याने मी मीठ टाकते, हा खोबरा, मटन मसाला मिक्स करून घेते आणि परत एक सीटी होईस्तोवर ठेवते. आपला भेजा पण रेडी आहे. भेजा तवा मसाला, त्याच्यावर कोथिंबीर टाकते. मी कुकर खोलते.
त्याला मिक्स करतो, बघतो कशी झाली आता थोडी. आपली डाल मुंडी रेडी झाली. आणि इथं भेजा तवा मसाला पण झाले. आता यो ताट मी रेडी केले. दाल मुंडी, भेजा, कांदा आणि कोलबी दुपारी गेले, त्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवले आणि भाकर. आता मी दादाला देतो खायला आणि विचारतो कसा झाले. दाल मुंडी.
काय काय?
भाकर, कोलबी.
बाबा बाबा, असंच.
कोलबीचा कालवण नाही दिला.
भेजा, पहिले भेजा खाईन मी. भेजा माझा फेवरेट एव्हरी टाइम.
असं, हां.
मस्त आले.
आता दाल मुंडी.
आता म्हणजे गरम आहे रस.
गरम आताच बंद केलं.
डाळ वाटतं.
डाल मुंडी दोन्ही डाळ टाकून.
लाल जवाब.
ए?
मात करते काय यावंच लागतंय. हॉटेल भगत किराणा.
टाकला बरोबर आहे ना? बीट बीट, तिखट बिकट. आता कोलबी तर दुपारी खालतीच.
ओके, सगळं ओके. सगळं ओके. कोलबी काय कोलबी आपली ओकेच आहे.
चला गाईज. ती दुपारीच गेली. चला गाईज, बाय बाय. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.